Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर मग आता रेल्वे सुरक्षा दलामध्ये जागा निघालेल्या आहे, बंपर भरती निघालेली आहे. तर फ्रेंड, भरती अशी निघाली आहे की 4660 जागांसाठी बंपर भरती निघाली आहे, मोठी भरती नाही. यासाठी पात्रता आहे पदवीधर आणि 10वी उत्तीर्ण. तर पण तुम्हाला पुढे डिटेल देत आहे, ते डिटेल पद्धतशीर आहे, ते करून घ्यावे. तर फ्रेंड, बंपर भरती संपूर्ण भारतामध्ये जागा निघालेल्या आहे रेल्वेच्या. वय आहे 18 ते 28 वर्षापर्यंत. टोटल जागा आहे 4660. तुम्ही ऑल इंडियामध्ये कुठेही सुद्धा फॉर्म भरू शकतात आणि कुठेही सेंटर घेऊ शकतात. तर फ्रेंड, रेल्वे सीमा सुरक्षा दलामध्ये अशा जागा निघाल्या आहे की 10वीवर पण आणि फायनलवर पण तुम्ही 10वी पास असाल तरी पण भरू शकतात आणि जर तुमची 12 कोणतीही शाखेतील पदवी झालेली असेल तर तिच्यावर सुद्धा भरू शकतात. जे ग्रॅज्युएशन झालेले आहे त्यांच्यासाठी खास ऑफर आहे. ग्रॅज्युएशनसाठी आहे त्यांच्यासाठी पेमेंट आहे, स्टार्टिंग आहे 35,400 आणि जे 10वी पासवर आहे त्यांना आहे 21,700. तर फ्रेंड, फॉर्म कुठे अप्लाय करायचे याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन तिथून अप्लाय करू शकता डायरेक्ट. आणि आमच्या इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करून घ्या, मी इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सोडून देत आहे. आणि याची जी फी आहे तुम्हाला सांगतो, OBC आणि EWSसाठी फी आहे 550 रुपये आणि EWSसाठी फी आहे, SC आणि STसाठी फी आहे 250 रुपये. आणि जी लास्ट तारीख आहे अप्लाय करण्यासाठी 14 मे 2024. तर फ्रेंड, हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला नक्की लाईक करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन जाहिराती घेऊन. धन्यवाद.